श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत. तुम्ही त्याला सेवा म्हणू शकतात, उपाय म्हणू शकतात, परंतु प्रभावी अशाच त्या सेवा किंवा जे उपाय आहे ते असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती हवी असते किंवा आपलं जे आयुष्य आहे ते आयुष्य आरामात जगावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यामध्ये गैर काहीही नाही. फक्त आपण जो काही पैसा कमावतो तो योग्य मार्गाने कमवावा, गैरमार्गाचा वापर करू नये. त्यासोबतच पैसा कमवायचा म्हटलं तर फक्त उपाय आणि सेवा करून काहीही होत नाही, तर त्यासोबत आपल्याला कष्ट देखील तितकेच प्रामाणिकपणे करायला लागतात. तर असेच उपाय आहे जे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी घेऊन येणार आहे, आपल्या कष्टाला साथ देणार आहे. कष्ट तर प्रत्येक व्यक्तीला करणं भागच आहे, परंतु त्या कष्टाला जर दैवी शक्तीची साथ मिळाली तर आपलं नशीब चमकायला वेळ लागत नाही असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच कष्ट तर करायचेच आहे, पण त्यासोबत जर ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब आपण रोजच्या जीवनामध्ये केला तर आपण हे काम करत असताना त्याला दैवी शक्तीची साथ मिळते आणि जे अडथळे मध्ये मध्ये निर्माण होत असतात ते दूर करण्याचं काम देखील या सेवा हे उपाय करत असतात. तर चला जाणून घेऊया आपल्याला कुठल्या सेवा किंवा कुठल्या गोष्टींचा अवलंब करायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सतत जर पैशाची हानी होत असेल तर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करावी. बघा, आज आहे शुक्रवार, तर नक्कीच तुम्हाला आज करणं शक्य असेल तर तुम्ही आज करा किंवा पुढच्या शुक्रवारी केलं तरीही चालेल. शुक्रवार जर म्हटलं तर माता लक्ष्मीला समर्पित असा हा दिवस आहे. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेच्या फोटोची, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये मूर्ती असते किंवा फोटो असतो, त्या फोटो समोर बसायचं आहे, फोटोची पूजा करायची आहे किंवा मूर्तीची पूजा करायची आहे. त्यानंतर श्रीसुक्तम शक्य असेल तर श्रीसुक्तम म्हणायचं आहे, पण ही सेवा करण्यापूर्वी त्या फोटोसमोर आपल्याला 5 लवंगा आणि 5 गोमती चक्र ठेवायचे आहे. आता लवंग तुम्हाला सहज कुठेही उपलब्ध होईल आणि गोमती चक्राचं बोलायचं झालं तर जिथे पूजा साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला गोमती चक्र आरामात मिळून जातील. तर ते आपल्याला फक्त घेऊन यायचे आहे, ते लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर ठेवायचे, मनोभावे प्रार्थना करायची, जी सेवा करणं तुम्हाला शक्य होणार आहे ती सेवा करायची आणि त्यानंतर थोडा वेळ हे लवंग आणि गोमती चक्र तिथेच राहू द्यायचे. त्याच्यानंतर थोड्या वेळाने आपण दुधाचा, साखरेचा किंवा खीर करणं असेल तर खीर करणं शक्य असेल तर खिरीचा, काहीतरी पांढऱ्या मिठाईचा, पांढऱ्या पदार्थाचा नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर ह्या 5 लवंग आणि 5 गोमती चक्र आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. बघा, हे सिद्ध झालेले गोमती चक्र आणि हे जे लवंग आहे ते आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ करण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. आपल्या कष्टाला साथ मिळवण्यासाठी हे दोघंही आपल्यासाठी महत्त्वाचे ठरत असतात. त्यानंतरचा जो पुढचा उपाय आहे तो असा की तुमच्या घरामध्ये सतत संकट येत असतील, एखादी परिस्थिती अशी उद्भवते की एकामागे एक सारखी संकट येतात, एक संपत नाही तर दुसरं तयार असतं. जर सतत असा जर कालावधी तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये चालू असेल तर तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. रोज संध्याकाळी आपला जो प्रदोष काळ असतो ना, त्या काळामध्ये म्हणजे आपण दिवे लागण्याची वेळ म्हणू शकतो, 6-6:30 नंतर तुम्ही एक अगरबत्ती लावायची आहे. ती लावून झाल्यानंतर कालभैरव अष्टक म्हणायचं आहे.
तुम्हाला जर हे कालभैरव अष्टक 11 वेळेस म्हणणं शक्य असेल तर तुम्ही 11 वेळेस म्हणा, कमीत कमी 3दा म्हणणं शक्य असेल तर 3दा म्हणा. पण अशा पद्धतीने कालभैरव अष्टक आपल्याला म्हणायचंच आहे. ज्या दिवशी तुम्हाला देवासमोर बसून म्हणणं शक्य नसेल त्या दिवशी अगरबत्ती लावून द्या. तुमच्याकडे मोबाईल आहे, टीव्ही असेल तर टीव्हीवर कालभैरव अष्टक लावून द्या. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, ही जी अगरबत्ती आपण लावली त्याचा जो अंगारा खाली पडला आहे तो उचलून घ्यायचा आहे आणि घरातील प्रत्येकाच्या सदस्याच्या कपाळी लावायचा आहे. आणि उरलेला जो अंगारा राहणार आहे तो आपल्या घरामध्ये सगळीकडे फुंकून द्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही हे सातत्याने करून बघा, तुमची संकट दूर झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त कालभैरव अष्टक म्हणताना शक्यतो देवासमोर बसून म्हणण्याचा प्रयत्न करा. जर अगदीच तसं शक्यच झालं नाही काही कारणास्तव तर मग तुम्ही मोबाईलवर लावून देऊ शकतात, परंतु हा पर्याय आहे. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो असा की किचनमध्ये रात्री झोपताना रोज 2 लवंगा आणि 1 भीमसेनी कापराचा तुकडा जाळायचा आहे. बघा, हे केल्याने देखील आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी मदत होत असते. आपलं जे घरातलं वातावरण आहे ते सकारात्मक होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर घरामध्ये समृद्धी नांदावी असं वाटत असेल तर घरातील कुलस्त्रीने नेहमी कुलदेवीचा उपवास करावा. बघा, मंगळवार असेल, शुक्रवार असेल, या दोघांपैकी एक व्रत आपल्याला करायचं आहे. आता हे व्रत करताना तुम्हाला सेवा देखील करायची आहे, दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील करायचे आहे. तुम्हाला एक संपूर्ण पाठ म्हणजे 1 ते 13 अध्याय वाचणं शक्य असेल तर ते करा, नाहीतर कमीत कमी एक एक दोन दोन अध्याय का होईना पण रोजच्या रोज आपल्याला वाचायचंच आहे. जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर हरकत नाही, तसं काही मेडिकल इश्यू असेल तर व्रत करू नका, पण सेवा मात्र करायला चुकवू नका. त्यानंतरचा पुढचा पॉईंट, जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी भासत असेल, कर्जाची समस्या असेल तर दर सोमवारी शिवलिंगावर मध अर्पण करा. बघा, तुमच्याकडे जर कुठे जर घराजवळ मंदिर असेल तर तिथे जाऊन करा. जर तिथे जाऊन शक्य होणार नसेल तर तुम्ही घरी जरी केला तरीही चालेल, पण शक्यतो मंदिराला प्राधान्य द्या. त्यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही शुभ कार्यासाठी बाहेर पडणार आहात किंवा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडणार आहात तेव्हा नेहमी गणपतीची पूजा करून मगच बाहेर पडा. आता देवदेवतांची पूजा तर आपण रोज सकाळीही करतो, परंतु सकाळी पूजा झाली की मग आपण परत दुसऱ्याच दिवशी त्या देवांकडे वळून बघत असतो. हे बऱ्याच घरांमध्ये होत असतं. तरीही जेव्हा जेव्हा तुम्हाला शुभ कार्यासाठी अतिशय महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडायचं आहे तेव्हा गणपती समोर थोडा वेळ हात जोडा, गणपती बाप्पांना प्रार्थना करा आणि मग बाहेर पडा. असं केल्याने तुमच्या कामामध्ये अडथळे येत नाही, विघ्न दूर करण्याचं काम गणपती बाप्पा करत असतात. त्यानंतर बघा, आपल्या घरातील जी तिजोरी आहे किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवता, जिथे मौल्यवान वस्तू ठेवता तिथे आवर्जून आपल्या त्या तिजोरीमध्ये श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र असायलाच हवं. दोघंही असलं तर अतिउत्तम. आता श्रीयंत्र म्हटलं तर आपण देवघरातही ठेवू शकतो, पण जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर मग मात्र तुम्ही ते देवघरात नका ठेवू. देवघरात न ठेवता तुम्ही ते तुमच्या तिजोरीत ठेवू शकतात किंवा उत्तर दिशेला जर तुम्ही कुबेराचा फोटो लावलेला असेल तर तिथे ठेवू शकतात, पण शक्यतो तिजोरीत ठेवा, देवघरामध्ये शक्यतो ठेवणं टाळा. त्यानंतर बघा, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी असं जर आपल्याला वाटत असेल तर घरातील कुलस्त्रीने दररोज महालक्ष्मी अष्टक हे 11 वेळेस म्हणायचं आहे. 11 वेळेस म्हणणं शक्य नाही झालं तर कमीत कमी शुक्रवारच्या दिवशी तुम्ही 11 वेळेस म्हणत जा आणि इतर वेळेस एकदा म्हटलं तरीही हरकत नाही. पण महालक्ष्मी अष्टक घरामध्ये म्हणून बघा, तुम्हाला त्याचे जे रिझल्ट आहे ते बघायला मिळतील. त्यानंतर दररोज आपल्या देवघरामध्ये एक छोटासा तांब्या भरून ठेवायचा आहे. अगदी छोटे छोटे देवघरात ठेवण्याचे तांबे आपल्याला विकत मिळतात, ते घेऊन यायचे आहे आणि त्यामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. हे दिवसभर आपल्याला ते पाणी तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी पूजेच्या अगोदर हे पाणी काढून आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ते तीर्थ प्रत्येकाच्या आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या पोटात जाणार आहे. त्यामुळे त्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे, त्यांचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी मदत होणार आहे आणि देवदेवतेंचा आशीर्वाद देखील त्यांच्या पाठीशी राहणार आहे. तर हे छोटंसं काम तुम्ही करून बघा. त्यानंतर घरातील कमीत कमी एका व्यक्तीने का होईना पण श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळा जप करण्याचा प्रयत्न करायचा आहे. 11 नाहीच शक्य झालं तर कमीत कमी 3 माळा का होईना पण आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीने का होईना करायचंच आहे. सगळ्यांनी केलं तर अतिउत्तम, पण तरीही या ठिकाणी सांगू इच्छिते की एकाच कुटुंबामध्ये 4 प्रकारचे लोकही असू शकतात. एक जण करतं, एक जण नाही करत, तर हरकत नाही. एका व्यक्तीने केलं तरीही त्याचं फळ फक्त त्या व्यक्तीला मिळत नाही तर सगळ्यांना मिळत असतं. हे बाकीच्या सदस्यांनीही समजून घ्यावं आणि त्या व्यक्तीला सेवा करण्यापासून वंचित ठेवू नये, एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. तर स्वामी भक्त हो, एका व्यक्तीने जर सेवा केली तरीही कुटुंबाला फळ मिळत असेल तर विचार करा, कुटुंबातील सगळ्यांनीच जर सेवा केली तर आपल्या कुटुंबाचा कायापालट स्वामींच्या कृपेने का होणार नाही. तर स्वामी भक्त हो, स्वामींची सेवा करा, स्वामींच्या सेवेत रममाण व्हा आणि अशा छोट्या छोट्या वास्तू टिप्सचा अवलंब करा. नक्कीच आपलं आयुष्य हे सुखात आणि समाधानातच जाणार आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. Swamisutra चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.